विमा पडला आहे का नाही हे चेक करण्यासाठी ॲपवर तुम्हाला पहिल्यांदा सत्तर पासष्ट एकावन्न चार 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 सात ह्या नंबरला काय करायचं आहे, हाय मॅसेज पाठवायचा आहे. हाय मॅसेज पाठवल्याच्या नंतर तुम्हाला सिलेक्ट ऑप्शन येईल. त्या ऑप्शनवर क्लिक करून policy status, insurance policy, crop loss estimation, claim status, claim स्टेटसला जाऊन तुम्ही सेंड करायचं. सेंड केल्यानंतर तुम्हाला अजून एक ऑप्शन येईल की कोणत्या इयरसाठी तुम्ही चेक करत आहात. खरीप टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह, खरीप हंगाम दोन हजार चोवीस. खरीप दोन हजार चोवीससाठी जर सिलेक्ट केलात आणि चेक केलात तर तुम्हाला कळेल किती क्लेम अमाऊंट तुमची मंजूर झाली आहे. दोन हजार चोवीसला आपल्याला काहीच भेटलं नसल्यामुळे इथं काहीच नाही. पीक विमा पडला आहे का नाही हे चेक करण्यासाठी ॲपवर तुम्हाला पहिल्यांदा सत्तर पासष्ट एकावन्न चार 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 सात ह्या नंबरला काय करायचं आहे, हाय मॅसेज पाठवायचा आहे. हाय मॅसेज पाठवल्याच्या नंतर तुम्हाला सिलेक्ट ऑप्शन येईल. त्या ऑप्शनवर क्लिक करून policy status, insurance policy, crop loss estimation, claim status, claim स्टेटसला जाऊन तुम्ही सेंड करायचं. सेंड केल्यानंतर तुम्हाला अजून एक ऑप्शन येईल की कोणत्या इयरसाठी तुम्ही चेक करत आहात. खरीप टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह, खरीप हंगाम दोन हजार चोवीस. खरीप दोन हजार चोवीससाठी जर सिलेक्ट केलात आणि चेक केलात तर तुम्हाला कळेल किती क्लेम अमाऊंट तुमची मंजूर झाली आहे. दोन हजार चोवीसला आपल्याला काहीच भेटलं नसल्यामुळे इथं काहीच नाही.